नमस्कार मित्रांनो मित्रांनो Star pravah वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका सध्या खूप जबरदस्त वळणावरती येऊन पोहोचलेली आहे. यामुळे मालिकेचा टी आर पी देखील खूप वाढत आहे. मित्रांनो, मालिका पहिल्या दिवसापासूनच लोकांच्या मनामध्ये, प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून बसलेली आहे. तर याच मालिकेबद्दल आज आपण थोडंसं बोलणार आहोत. मालिकेमधील एका ज्येष्ठ नागरिकाबद्दल, ज्येष्ठ कलाकाराबद्दल आज आपण बोलणार आहोत. जर मित्रांनो तुम्हालाही ठरलं तर मग मालिका आवडत असेल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, जो ज्येष्ठ कलाकार आहे त्या कलाकाराचं नाव आहे पूर्णाई. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णाईच्या खऱ्या आयुष्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, पूर्णाईचं काम सगळ्यांना खूप आवडतं आणि याच गोष्टीमुळे आज हा मी हा व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतला की पूर्णाईबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला द्यायची. मित्रांनो, पूर्णाईचा रोल साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे ज्योती आणि आडनाव आहे चांदेकर. मित्रांनो, पहिलं आडनाव आहे त्यांचं चांदेकर आणि त्यांची बर्थ डेट जी आहे मित्रांनो आठ डिसेंबर एकोणीसशे साठ त्यांची बर्थ डेट आहे. आणि मित्रांनो, त्यांची एज सध्या सिक्स्टी फाईव्ह अशी सुरू आहे आणि त्यांचा जन्म मूळ मुंबईचा आहे. बालपण त्यांचं मुंबईमध्येच गेलं. त्यांनी त्यांचं शिक्षण देखील मुंबईमधनंच पूर्ण केलं. मित्रांनो, त्यांचं एज्युकेशन ग्रॅज्युएशन इथपर्यंत झालेलं आहे आणि त्यांनी बी कॉमची डिग्री देखील केलेली आहे आणि त्यांना डान्सची प्रचंड आवड देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे पूर्णाई म्हणजेच ज्योती चांदेकर यांची अभिनय शैली आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.